तर हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे वार मंगळवार आणि आज आहे ना घरातलं काहीच काम आटपलं नाही माझं. आणि आता आहे ना श्रेयांश झोपी लावला, खुशी गेली शाळेत. तर आज चालू आहे वावरात जायचं आहे मक्का निंदायला, कारण तिच्यात खूप गवत होऊ राहिलं. तर मग सासूबाई पण गेल्या आहे बाहेर गावाला आणि ताई जात्या कामाला, त्याच्यामुळं मग जास्त होऊन जाईल आणि नंतर बी उगाच म्हटलं त्याच्यापेक्षा मग आज जर खुशी श्रेयांचे पप्पा जर घरी असले तर मग ते दोघं राहतील घरी आणि मी जाईल, म्हणजे जितकं निंदता येईल तितकं निंदल आणि बघू म्हणजे किती होतं किती नाही. अजून तर सगळं घरातलं आटपायचं आहे आणि ते करून जर त्याचे पप्पा घरी आले तरच जाता येईल मला पण, नाही तर मग श्रेयांशला वावरात घेऊन नेणं म्हणजे अवघड काम आहे, कारण त्याच्याकडे लय लक्ष द्यावं लागत आता. वावरात जर नेलं तर एक तर मातीच खाईल, खडेच खाईल, नाही तरी कमटे वाढवायचे कामं. त्याच्यापेक्षा म्हटलं बघू जर असले ते घरी तर मग त्यांना ठेवल त्याच्याजवळ आणि मी जाईल. पण आता घेते सगळ्यात आधी घरातलं काम आवरून आणि ना. तर हे बघा, आत्ता मी निघाले वावरामध्ये जाण्यासाठी आणि आवरलं आहे सगळं आणि मला काही खुरपं सापडलंच नाही. तर मग या बघा असं विळाच घेतला आहे, कारण जे गवत उपटलं नाही त्याला लागलच, तर लागणार तर नाहीच बहुतेक, कारण लय वल्ली मक्का. पण बघू चला काय होतं काय नाही बघते, कारण खूपच वल्ली आहे. ती बहुतेक काल भरली का आज सकाळी भरली काय माहिती, रात्री भरेल वाटतं, बघू. भरपूर गवत आहे. तर हे बघा खूपच वल्लं आहे, त्याच्यात ना मेथीची भाजी पण आहे काही, तर मेथीची भाजी काही उपटणार नाही, फक्त गवत गवतच उपटून घेते. हे बघा, आणि वल्लं खूप आहे त्याच्यामुळं मध्ये काय पाय घालणार नाही, कारण ते लय चिखलाने पाय भरून जातील मग त्याच्यात. जाऊ द्या, कारण आहे ना खूपच वल्लं आहे आणि ते नीट उपटू पण नाही राहिलं, खुरटून जाऊ राहिलं काय गवत. ते थोडंसं आणखीन सुकलं ना का मग भारी उपटेल, मग सगळं उपटून येईल एकदम. मग आता आजचे दिवस सुकून देतो आणि मग उद्या बघू. तर आता चला बघते काहीतरी दुसरं काम. तर हे बघा पेरू पिकून कसे खाली पडू राहिले. आणि हे बघा हे आहे रामफळीचं झाड. तर जाते आता बघू आपण आहे ना देव्हाऱ्याला आहे ना कलर देऊ, म्हणजे ते कोणतं तेल म्हणतो ना तर ते तेल चोळते मी पाहते. मग आता मग गेले होते मक्का निंदायला, पण आता मक्का तर काही ओलेले होणार नाही निंदणं, मग त्याच्यापेक्षा दुसरं काम करू. तर आता इकडं मिस्टर द्यायला लागले लगेच. काय कोणतं ते काय आहे, काय आहे? बेल तेल लावू राहिले.
मला आता खुशी शाळेतून आलेली आहे. सांग ना.
खुशी, हा बोल.
आता मी शाळेतून आलेली आहे.
हां.
आता मी शाळेतून आलेली आहे.
बर बर.
मम्मी, काय ग?
राहू दे, थंडी वाजते.
पप्पा काय हो?
थांब 2 मिनिट बाजूला होय ना, दे कसं दिसत बघू दे. एकदम असा छोटा चित्रकलाच ते वहीवर चालू होतं ना, तसा ब्रश पाहिजे आहे ना. एवढा मोठा घुसायचा नाही. बापू काकाला विचारून पण ऐक. खाली ना काही करू. आता इथे मिस्टरांचं जेवण झालंय. ते बघा ते.
बाबा, आता आमचे छोटा छोटा अशी छोटा.
तर खुशी आत्ताच आली शाळेतून आणि आता आमचे जेवण झाले. तर आता मस्तपैकी आम्ही याला आता ऑइल देणार आहे. तो पलटी करून द्या मला आता मस्त, मी मधून देते. आणि श्रेयांशी तर झोपेले तोपर्यंत. लावा ना तुम्ही. हं? मग करा ना उलट. त्याला काय पुरायला दिला का आपण? तर मिस्टर म्हणे घराच्या बाहेर, तिथं बाहेर ने आणि बाहेर कलर दे. तर मिस्टरांना म्हटलं की लोक नावं ठेवी त्या, लोक म्हणशील म्हणशील आणला देवारण ठेवला बाहेर. काल बाहेरच होता एक तर वाळवायला, म्हणशील मग काल बाहेर ठेवला ना आज बाहेर ठेवला दाखवायसाठी. त्याच्यापेक्षा बरं आहे म्हटलं आपल्या आपल्या घरातच देऊ. फॅन लावून दिला आहे मस्त, सुकल फॅन खालीच. तर हे बघा अशा आहे ना याच्या ती मांडणीच्या ज्या हे आहे ना, तर ते बी मस्त निघतं बाहेर. तर हे बघा कलर दिल्यावर किती भारी दिसायला लागलं लगेच. शांत शांत, गागू नका. त्याचं नाव नको घेऊ, झोपेल तू.
तर या बघा, हे दोन्ही आणि तिथं एक आहे ना, त्या या तिनांना कलर देऊन झालाय आणि आता मधली बी पूर्ण साईड झाली आहे आणि पुरा कलर मीच दिलाय. मिस्टर फक्त आता येऊन बसले दाखवायला का मी कलर देऊ राहिलो म्हणून. इतक्यातच आले आणि लगेच बसले. काहीतरी थोडंसं राहिलं तर तिथं नाही, आडव्या बाजून दिलं का या बाजूने दिलं का? अहो दिलं का?
दिलं ना.
मी एवढे काय दावा ते
फटके देतो आल्या.
हा, हळू बोलायला नकोच असं. त्यांच्या तोंडात अशी रसवंती नाहीच. काय नाही होत, घे झोपून. ना पुरा कलर देऊन झालाच आणि पूर्ण दिला. अशी कुठंच नाही ठेवलाच नाही की बाकी बाकी ठेवलाच नाही कुठं. हे बघा किती भारी दिसायला लागला आता देवारा आपला. आता हे ना मागून उजेड येऊ राहिला. तर हे बघा, तर कसं दिसतोय आता देवारा नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं आहे ना, हे बघा, इथं थोडं थोडं द्यायचं राहिलं तर आता याला आहे ना छोटा ब्रश आणावं लागेल आणि मग देता येईल इथं. बाकी सगळीकडे देणं झालं आहे बघा. आणि पुरा कलर ना मीच दिला बरं का. आणि मिस्टरांनी फक्त आहे ना हे बघा इथं दिला आहे आणि इथं दिला आहे फक्त. ते बघा कसा दिसतोय नक्की कमेंट करून सांगा. आणि आता वाजले 5, 5 का 4:30 झाले वाटतं. तर आता आवरायला सुरुवात करावं लागेल घरातली पण. तर आता आहे ना बाहेर तर काही ऊन नाही, ते बघा एकदम पावसाचं वातावरण आहे बाहेर. तर आता घरातच सुकूल फॅन लावून देईल म्हटलं आणि सुकल फॅन खालीच. बघा एवढं हे आहे ना देव ठेवायच्या पायऱ्या आहे. हा ट्रे म्हणजे निवद किंवा दिवा ठेवण्यासाठी आणि हे ड्रावर आहे. तर मग हे सगळ्यांना कलर देऊन मस्त इथं ठेवला आहे आणि आता सुकतील आहे. आणि खुशीन त्यांचं बाहेर चालू आहे वाटतं गागट काहीतरी. अरे बघ गादी वाळत टाकेले, ते गादीवर मस्त बसले. हे बघा आवाज देतो श्रेयांश बाबा. कोणाला आवाज देतो? रस्त्याने येत्या जाते ना ते म्हातारी माणसं, तर त्यांना आवाज देते दोघं बी, बाबा बाबा ए गंदा. तर हे बघा आत्ता आहे ना मी करते स्वयंपाक. तर मस्तपैकी ना कांदा आणि बटाट्याची भाजी करणार आहे. आणि इकडं ठेवला आहे चहा मला मस्त शेगडीवर. आणि इथं मिस्टर लसूण सोलू राहिले. आज मिस्टर स्वयंपाक करणार आहे मस्तपैकी ना.
हा, तू झोपून घे थोडं, तुला पोट बी दुखत आलं. झोपून घे, स्वयंपाक झाला की जेवायला उठ मस्तपैकी छान छान.
हां.
मग तुला जेवायला बोलून मी, तवर झोपून घे. हा.
बरं, असा नवरा मिळावा सगळ्यांना, टोमणे मारणार.
तर हे बघा, इथे ना आपला कांदा आहे ना थोडाफार शिजला आहे, अजून थोडासा परतून घेऊ आणि मग त्यामध्ये ना मस्तपैकी मसाले टाकायचे घरातले, लाल तिखट आणि ते.
बाजल.
मिस्टर लसूण सोलू राहिली तर मस्त भाजीला आणि खुशी लगेच आली आता इथं. तर आता आहे ना चालू आहे भजे काढायचे ना खुशी?
कशीच खायची?
हां, काय म्हणत्या?
कशीच खायची?
खुशी, कशाचे भजे काढायचे? बटाटा. खुशीला मस्त बटाट्याचे भजे खायचे. बघा, चहा उकळू राहिला मस्त आता.
आता चहा पिशील का?
ओ बाबा,
मी आता एक वाजलं पाहिलं, दुधात चहा नाही पिऊ, कोरा चहा खरं.
मी गंज व्हिडिओ पाहते ते.
ओ बाबा, खुशी साठी राहिला.
चहा
हं?
कुठं घेतो बंद करून?
सांगा ना अजून. तर हा देवारा आणला त्या दिवशीचा बघा कसा दिसायचा आणि आत्ता बघा कसा दिसतोय. तर दोघांना म्हणजे कोणता भारी दिसतोय हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आज देवाऱ्याला पूर्ण ऑइल दिलं आहे, फक्त आता जिथे ना जे छोटे छोटे कोपरे आहे ना तर तिथे द्यायचं राहिलं आहे. तर उद्या नक्की त्याला पण कलर देऊन टाकल, बघल काहीतरी जुगाड करून कवाय ना पण देऊन टाकणार आहे. म्हणजे गुरुवारी जे आहे ते आपल्याला जो देवारा आहे त्याची स्थापना करायची आहे. तर म्हणून मग बघू उद्या करून घेईल. तर हे बघा, असं छोटे छोटे गॅप राहिले आणि व्हिडिओ ना इतकाच होणार आहे, कारण खूप मोठा जर ब्लॉग केला ना का मग ते बघायला लोक कंटाळा करून देतात. त्याच्यामुळं मग आहे ना 10-12 मिनटापर्यंतचा बनवते मी. तर आजचा ब्लॉग एवढाच आहे, पण उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका बरं का. उद्याचा खूप छान असा ब्लॉग येणार आहे, तर त्याच्यासाठी ना चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि ह्या ब्लॉगलासुद्धा कमेंट करून सांगा की कसा वाटला म्हणून ब्लॉग. नवीन कोणी असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे येणारे ब्लॉग जे आहे ते.